नवी मुंबई महापालिकेमध्ये व्यायामशाळेमध्ये ओली पार्टी झाली आहे. या व्यायामशाळेमध्ये मटण आणि दारू पार्टी झालेली आहे. सानपाडा सेक्टर पाच मधला हा संतापजनक प्रकार. आताची महत्त्वाची बातमी, नवी मुंबईमध्ये महापालिकेच्या व्यायामशाळेमध्ये ओली पार्टी झालेली आहे. मटण आणि दारू पार्टी झाली आहे आणि चाळीस जणांच्या पार्टीचा व्हिडिओ मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. ही पार्टी होत असताना मनपाचे सुरक्षा रक्षक नेमके होते कुठे असा सवाल आता या निमित्तानं विचारला जातोय. नवी मुंबईमधल्या सानपाडा इथल्या मनपाच्या व्यायामशाळेमध्ये वाढदिवसाची ओली पार्टी रंगल्याची संतापजनक घटना समोर आलेली आहे.
काय चालू आहे इथे?
ही दृश्य आपण पाहतोय. सानपाडा सेक्टर पाच मधल्या मनपाच्या मालकीच्या व्यायामशाळेमध्येच हा प्रकार घडलाय. व्यायामशाळेच्या जिन्यावर पार्टीबाजांनी मटण शिजवलेलं आहे आणि या ओल्या पार्टीचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. दरम्यान व्यायामशाळेमध्ये पार्टी होत असताना मनपाचे सुरक्षा रक्षक नेमके कुठे होते असा सवाल विचारला जातोय. तर आपण हा व्हिडिओ पाहतोय. नवी मुंबईमध्ये महापालिकेच्या व्यायामशाळेमध्ये ओली पार्टी झालेली आहे आणि ते दृश्य, तो व्हिडिओ हा समोर आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक. स्वाती, हा प्रकार घडलेला आहे, काय नेमकी आता कारवाई केली जाते?
आलेला आहे, समोर आलेला आहे. व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला त्याच्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे की महानगरपालिकेची एकच व्यायामशाळा आहे आणि त्या व्यायामशाळेमध्ये अशा प्रकारे ओली पार्टी झाल्याचं समोर दिसून येत आहे. तिथे मटण पार्टी देखील झालेली आहे. यामुळे एकंदरीतच या पार्टीवरती आता आयुक्त काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यावर कारवाई करावी यासाठी नागरिकांची मागणी होत आहे. अशा प्रकारे जर पालिकेच्या वास्तूचा वापर होत असेल तर दुरुपयोग दुरुपयोग होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते. विशेष म्हणजे इकडे सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेला आहे, परंतु सुरक्षा रक्षक तिथे कुठेही दिसत नाहीये. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्याची सर्वात पहिला मागणी होत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
काय चालू आहे इथे?
Zee